नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी. आणि मित्रांनो, आपला घटक आहे 17वा ऑलिंपिक वर्तुळांचा गोफ. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. घटक 17वा ऑलिंपिक वर्तुळांचा गोफ. कृती 1, खालील आकृती पूर्ण कर. मागील 3 ऑलिंपिक स्पर्धा झालेले देश व देशातील स्थळे, इसवी सन, देश आणि स्थळ. 2012 मधील ऑलिंपिक स्पर्धा ही इंग्लंड या देशात लंडन या ठिकाणी झालेली आहे. 2016 मधील ऑलिंपिक स्पर्धा ही रिओ या ब्राझील या देशामध्ये रिओ या ठिकाणी झालेली आहे. 2021 मधील ऑलिंपिक स्पर्धा ही जपान या देशामध्ये टोकियो या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील कोष्टक पूर्ण करा. टोकियो ऑलिम्पिक 2021 मधील पदक विजेते भारतीय खेळाडू, यामध्ये क्रीडा प्रकार आणि पदक व खेळाडूचे नाव आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. क्रीडा प्रकार भालाफेक, गोल्ड मेडल या ठिकाणी नीरज चोप्रा यांनी मिळवलेले आहे. वेटलिफ्टिंगमध्ये सिल्वर मेडल मिळवलेले आहे मीराबाई चानू यांनी. बॅडमिंटन स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळवलेले आहे PV Sindhu यांनी. तसेच बॉक्सिंग स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल लवलीना बोरगोहेन यांनी मिळवलेले आहे. तसेच कुस्ती स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल मिळवलेले आहे रवी दहिया यांनी. कृती 3, आशियाई क्रीडा स्पर्धेसंदर्भात आंतरजालाच्या मदतीने माहिती मिळव आणि पुढे त्याविषयी थोडक्यात लिही. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. उत्तर, आशियाई खेळ, ज्याला एशियाड गेम्स म्हणूनही ओळखले जाते, ही एक खंडीय बहुक्रीडा स्पर्धा आहे जी दर 4 वर्षांनी संपूर्ण आशियातील खेळाडूंमध्ये आयोजित केली जाते. 1951मध्ये भारतातील नवी दिल्ली येथे झालेल्या पहिल्या खेळापासून ते 1978 पर्यंतच्या खेळापर्यंत आशियाई खेळ महासंघ AGFद्वारे खेळाचे नियमन करण्यात आले. मात्र 1982 पासून ते आशियाई खेळ महासंघाच्या विघटनानंतर ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशिया OCAद्वारे आयोजित केले जात आहेत. या खेळांना आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती IOCद्वारे मान्यता दिली जाते आणि ऑलिम्पिक खेळानंतरची ही दुसरी सर्वात मोठी बहुक्रीडा स्पर्धा म्हणून वर्णन केले जाते.
४. कोणत्या भारतीय खेळाडूंनी ऑलिम्पिक स्पर्धेत प्रथम वैयक्तिक पदक मिळवले याबद्दल माहिती मिळवा व लिहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे, स्वतंत्र भारतातील खाशाबा जाधव हे ऑलिम्पिक पदक मिळवणारे पहिले वैयक्तिक खेळाडू होते. खाशाबा जाधवांनी इसवी सन 1948मधील लंडन उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये फ्लायवेट वजन गटातील कुस्तीत 6वा क्रमांक मिळवला. इसवी सन 1952 साली हेलसिंकी उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये 52 किलोग्रॅम वजन गटात फ्रीस्टाईल प्रकारात कांस्यपदक जिंकले. सन 2000मध्ये भारत सरकारने खाशाबा जाधव यांना कुस्तीमधील त्यांच्या योगदानाबद्दल मरणोत्तर अर्जुन पुरस्काराने सन्मानित केले. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ५. तुझ्या मते उत्कृष्ट खेळाडू होण्यासाठी कोणते गुण असायला हवेत हे तुझ्या शब्दात लिही. उत्तर. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या मते उत्कृष्ट खेळाडू होण्यासाठी खालील गुण खेळाडूमध्ये असायला हवेत. १. सहयोग. पहिले कौशल्य ज्याचा उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे सहयोग. दुसरे, लवचिकता. खेळाडूच्या निर्णय क्षमतेत आणि खेळात लवचिकता असली पाहिजे. ३. विश्वसनीयता. खेळाडूला स्वतःवर तसेच सहकार्यावर विश्वास असला पाहिजे. ४. जबाबदारी. त्यास जबाबदारीचे भान असले पाहिजे. ५. सक्रिय ऐकणे. इतरांचे म्हणणे ऐकले पाहिजेत. ६. बांधिलकी. खेळाशी संघाशी बांधिलकी असायला हवी. शिकणे आणि वाढ आणि बघा केंद्रित, सतत नवनवीन शिकण्यासाठी त्याने प्रयत्न केले पाहिजे. संघ बॉन्डिंग उपक्रम, सांघिक भावना खेळाडूने जपली पाहिजे. माझ्या मते खेळाडूमध्ये हे ८ गुण असल्यास तो उत्कृष्ट खेळाडू असू शकतो. तुमचं मत वेगळं असू शकतं, तुम्ही ते लिहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you. शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल.